आपली तुला ते यायचं नाही टाकेल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक 4 मार्च 2024. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण वाशिम जिल्ह्यातील रिअल आजचे तुरीचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
का नामदेव
तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव video अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील.
दिसलं नाही.
तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता video करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे. लगेच बघूता आज काय भाव तुरीला जास्तीत जास्त आहे वाशिम market मध्ये.
99 रुपया, 97 रुपया, 97 रुपया, एक 97 एक 97 2 11 12 25 50 97 50 97 51 75 97 80 90 98 रुपया एक,
एक एक दिवाळीला खेळाले.
99 रुपया, 99 एक, 99 50 99 51 99 75 10,000 रुपया, 99 1 10,000 रुपया, 10,000 10,000 रुपया, डबल 10,000 रुपया, 10,000 रुपया, 10,001, 10,002 11 10,012 प्रकाश भाऊ, 10,012 15 10,016 20 10,022 प्रकाश भाऊ, 10,025 10,026 30 10,031 40 10,041 50 10,051 60 10,061 65 10,066 प्रकाश भाऊ, 10,070 10,071 75 10,076 80 10,090 99 10,100 111 120 125 130 140 150 151 160 प्रकाश भाऊ, 160 160 60 रुपया 60 रुपया सद्गुरू.
2 12 16 22 26 31 41 51 61 66 71 76 26 41. बोलिए मैंने कम ज्यादा हम कर दीजिए. नहीं नहीं, video मांडा सर.
चला इकडे बोला.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव मिळालेला आहे 10,160 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी अशी आहे, म्हणजेच तुरीची जात चारू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज वाशिम market मध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 9,600 रुपयापासून ते 9,750 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 9,100 रुपयापासून ते 9,500 रुपयापर्यंत. आणि तुरीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच तुरीची जात चारू असेल 9,800 ते 10,000, 10,160 रुपये प्रति क्विंटल असा आज वाशिम market मध्ये तुरीला भाव मिळत आहे. आज तुरीची आवक आलेली आहे 5,000 क्विंटलची. काय भाव लागला मामा या तुरीला?
10,160.
10,160 रुपये का? भावपट्टी पाहू द्या. तर बघा शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे 10,160 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता.
ची जात कोणती म्हणले मामा?
तुरीची जात ही चालू आहे.
चारू आहे का? कोणत्या गावचे तुम्ही?
गोंडेगाव.
गोंडेगाव का? काय नाव म्हणले तुमचं?
नारायण एकाडे.
नारायण एकाडे का?
हां.
बरं बरं. किती झाली इथून?
4 क्विंटल झाली एकरी.
एकरी का? ठीक आहे, ठीक. तर चला शेतकरी मित्रांनो, या video ला जास्तीत जास्ती आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या video मध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.